प्रणितीताई या अतिशय चांगल्या प- लोकप्रतिनिधी आहेत आणि गेली पंधरा वर्ष ते Solapur शहर मध्यच्या माध्यमातून विधानसभेमध्ये Solapur च्या विकासासाठी काम करतायत. या गेली दहा वर्ष आपण पाहतो विकासाचं नाव या जिल्ह्यामध्ये आणि या शहरामध्ये नाही. अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी आपण पाहतो की फक्त एक द्वेष भावना ठेवून जे काही संस्था चालल्या आहेत त्या संस्थेमध्ये कसे पायात पाय घालायचं, महापालिका संपूर्ण हातामध्ये दिली असताना महापालिकेत विकासाचे कामं शहराचे करण्यापेक्षा त्या ठिकाणी एकमेकाला त्रास कशा पद्धतीनं द्यायचं, मोडतोड कशी करायची, अशा पद्धतीची भूमिका घेऊन या त्यावेळेसचे लोकप्रतिनिधी काम करताना आपण पाहिलेत आणि म्हणून त्यांना कुठंतरी घरचा रस्ता दाखवला पाहिजे आणि अशासाठी आम्हाला योग्य उमेदवार पाहिजे होता. प्रणितीताईंच्या माध्यमातून काँग्रेसने एक चांगला उमेदवार दिलेला आहे आणि आम्ही म्हणून सर्व साखर कारखान्याचे जे सभासद शेतकरी आहेत, कामगार आहेत आणि मोठ्या संख्येने आमचे हितचिंतक या Solapur लोकसभेच्या मतदारसंघात, म्हणजे जो Solapur चा लोकसभा मतदारसंघ आहे तो कारखान्याचं पूर्ण कार्यक्षेत्र आहे, त्यामुळे या ठिकाणचे सभासद, बिगर सभासद सर्व शेतकरी वर्ग प्रणितीताईंच्या मागं खंबीरपणे उभारलेत.
सर, चिमणी चिमणी पाडण्यासाठी भाजपच्या कोणत्या मुख्य नेत्याचा हात होता किंवा पाठिंबा होता?
नाही, ह्या प्रश्नापेक्षा आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की स्वतः फडणवीस या ठिकाणी याच कॅम्पसमध्ये येऊन त्यांनी सांगितलं होतं की हे चार दिवसात तुम्हाला चांगली गोड बातमी मिळेल. म्हणजे आपण त्या त्यातनं ओळखून घ्या की कोणी हे, हे कशा पद्धतीने नाही, नाही प्रत्येक वेळेस पाडण्याचा प्रयत्न केला. आम्ही त्या ठिकाणी वेळोवेळी जाऊन त्यांना पटवून देण्याचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये जेव्हा जेव्हा त्यांनी आडकाठी घेतली तेव्हा आम्ही हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टमधून स्टे घेतलेला होता. वास्तविक पाहता कुठल्याही कोर्टाची ऑर्डर नाही, एक दिशाभूल केली जाते की कोर्टाने पाडा म्हणून सांगितलं होतं. कोणीही कोर्टाची ऑर्डर कुठलीही आजही कोणी मला कोर्टाची ऑर्डर दाखवावी, मी माझे शब्द मागं घ्यायला तयार आहे. परंतु त्या व्यतिरिक्त एक सहकारी साखर कारखाना लोकप्रतिनिधींना लक्षात यायला पाहिजे होतं की एका सहकारी साखर कारखान्यामुळे किती लोक रस्त्यावर येणार आहेत आणि अशा आणि जवळजवळ दोन ते अडीच हजार कुटुंब कामगार हे रस्त्यावर येणार आहेत. अशा सगळं सांगूनसुद्धा एअरपोर्ट एअर एव्हिएशन नवी दिल्लीचं ऑर्डर होती, कोर्टाची तर ऑर्डर नव्हतीच, परंतु एअर एव्हिएशननी दिलं होतं की एन टी पी सीची चिमणी आडवी येते म्हणून कुठलेही अडथळे पाडण्याची गडबड करू नका. हे ऑर्डर असताना पण त्या अशा पद्धतीने की द्वेष भावना Solapur आतले जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी कोणी मदत
आणि आता बदला घ्यायची वेळ आली असं तुम्ही म्हटलंय असं.
नक्की जे विकास न काम करता असे संस्था बंद पाडणारे काम करणार असतील तर असे लोकप्रतिनिधी काय कामाचे, त्यांना घरी पाठवलं पाहिजे. म्हणून आम्ही प्रणिती शिंदेच्या मागे.
एकूण किती?
Mayur classic A C banquet hall अब शादी के लिए मिलेगा सिर्फ एक लाख रुपए में. Mayur classic A C banquet hall, Jule, Solapur. Management by Spice and Ice Events.